नमस्ते मुलांनो, बघा आपण मागच्या भागामध्ये प्रकरण चौथं गुणाकार व भागाकार या प्रकरणाचा अभ्यास केला होता आणि याच अभ्यासावर आधारित आपण काही सराव प्रश्न सोडवले होते. अशाच पद्धतीने आपण खेळ सुद्धा खेळलो होतो आणि खेळाच्या माध्यमातून आपण प्रश्नांची उत्तरं दिली होती. मुलांनो, तुम्ही तुम्हाला ते खेळ खेळताना खूप मज्जा आली असणार नक्कीच. आपण त्याच्यावर आधारित मी तुमची परीक्षा सुद्धा घेतली होती मुलांनो. तर आज आपल्याला काय करायचं की या पाठावर आधारित काही प्रश्न उत्तरं आपल्याला दिलेली आहेत आणि ती प्रश्न उत्तरं आपल्याला पाहायची आहेत. प्रश्न उत्तरं पाहायला सुरुवात करूया की प्रश्न काय दिलेले आहेत, कशा पद्धतीचे वेगळे प्रश्न आपल्याला इथे दिलेले आहेत आणि त्याचीच उत्तरं सुद्धा आपल्याला इथे दिलेली आहेत. तर ती आपल्याला काय करायची, समजून घ्यायची आहे मुलांनो. बघा प्रश्न उत्तर, पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे मुलांनो, गुणाकार करा. तर बघा चारशे पंचवीस गुणिले सत्याऐंशी. तर आपण जसं मागे अभ्यास केला होता की गुणाकार कशा पद्धतीने करायचा, एक रीत बघितली होती की आपण पहिले एक अंकी संख्येने पूर्ण संख्येला गुणून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दशक स्थानच्या अंकाने आपल्याला परत ह्या संख्येला गुणायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण गुणाकार केल्यानंतर मुलांनो तुम्हाला समज समजेल की उत्तर काय येतं. तर आपण बघूया आपलं उत्तर इथे काय आलेलं आहे, कशा पद्धतीने उत्तर काढलेलं आहे ते आपण समजून घेणार आहोत. बघा चारशे पंचवीस गुणिले सत्याऐंशी. तर बघा चारशे पंचवीस गुणिले सत्याऐंशी, आपण आधी चारशे पंचवीस गुणिले सात ह्या पद्धतीचा जर गुणाकार केला, एकक स्थानच्या सातने जर आपण चारशे पंचवीस ला गुणले तर आपलं उत्तर आलेलं आहे दोन हजार नऊशे पंच्याहत्तर. आता बघा दशक स्थानचा जो अंक आहे आठ आहे, तर म्हणजेच आठ या स्थाना जो दशक स्थानचा जो आठ आहे त्या आठने आपण जर ह्या चारशे पंचवीस या संख्येला गुणलो, आठ दशक म्हणजेच ऐंशी होतात मुलांनो, आणि ऐंशी या संख्येने चारशे पंचवीस ला जर आपण गुणाकार केला तर आपलं उत्तर येतो मुलांनो चौतीस हजार. तर बघा शेवटी दोन हजार नऊशे पंच्याहत्तर आणि चौतीस हजार या दोघांची आपण काय केलेली आहे, बेरीज केलेली आहे आणि त्यातून आपल्याला हे उत्तर मिळालेलं आहे मुलांनो. बघा मुलांनो, या सातने आपण ह्या पूर्ण चारशे पंचवीस ला म्हणजे चारशे पंचवीस गुणिले आधी आपण काय केलेलं आहे सात, म्हणजेच एकक स्थानचा सात जो आहे त्याने गुणाकार केलेला आहे आणि अशा पद्धतीने आपलं उत्तर आलेलं आहे दोन हजार सातशे पंच्याहत्तर. तर बघा दोन हजार सातशे पंच्याहत्तर हे उत्तर आपलं आलेलं आहे. तुम्ही करून बघा हवं तर, जर तुम्हाला वाटत असेल की हे उत्तर चुकीचं आहे तर आपण आपण उत्तर वहीमध्ये सोडवू शकतो. त्यानंतर बघा चारशे पंचवीस या संख्येला परत आपण आठ दशक, बघा आठ दशक म्हणजेच किती होतात मुलांना, आठ दशक म्हणजेच ऐंशी होतात, एक दशक म्हणजे दहा, अशा पद्धतीने आठ दशक म्हणजे ऐंशी. मग चारशे पंचवीस ला आपण ऐंशी ने काय केलेलं आहे, गुणाकार जर यांचा केला तर आपलं उत्तर येणार आहे चौतीस हजार. बघा तर हे, हे जी दोन उत्तरं आपल्याला मिळालेली आहे मुलांना, या दोन उत्तरांची आपण इथे काय केलेली आहे, बेरीज केलेली आहे. आणि ह्या दोन संख्यांची बेरीज केल्यानंतर आपल्याला शेवटचं फायनल उत्तर मिळालेलं आहे छत्तीस हजार नऊशे पंच्याहत्तर. तर बघा अशा पद्धतीने हा गुणाकार आपण शिकलो होतो आणि नक्कीच तुम्हाला हे लक्षात आलं असेल, ह्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर आहे. आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. बघा पुढचा प्रश्न सेम अशाच पद्धतीचं उदाहरण आपल्याला दिलेलं आहे, जसं आपण आधीचं उदाहरण पाहिलं आठशे नव्याण्णव गुणिले अठ्ठ्याण्णव. तर बघा या प्रश्नाचं उत्तर सुद्धा आपल्याला इथे दिलेलं आहे. आपण बघूया की या प्रश्नाचं उत्तर कसं आलेलं आहे. बघा अ, जशा पद्धतीने आधीचं उदाहरण आपण सोडवलं तसंच एकक स्थानचा जो आठ आहे, अठ्ठ्याण्णव मध्ये एकक स्थानचा जो आठ आहे, बघा आठशे नव्याण्णव गुणिले अठ्ठ्याण्णव मधल्या प्रथम एकक स्थानच्या आठने आपण गुणाकार करायचा आहे मुलांना. आणि हा गुणाकार केल्यानंतर उत्तर येतं सात हजार एकशे ब्याण्णव. हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे. पहिला जर गुणाकार आपण हा केला तर त्यानंतर आठशे नव्याण्णव गुणिले आपल्याला काय करायचंय, नऊ दशक आहे बघा मुलांना, म्हणून नऊ दशक म्हणजेच नव्वद या संख्येने आपण गुणायचं आहे. आणि ह्या नव्वदने आपण गुणाकार केल्यानंतर आपलं उत्तर येतं ऐंशी हजार नऊशे दहा. बघा या प्रश्नाचं उत्तर आपल्याला हे दोन उत्तर काय करायची आहे, मिळवायची आहेत. बघा एक सात हजार एकशे ब्याण्णव आठ ने गुणल्यानंतर आपल्याला उत्तर मिळालेलं आहे आणि नव्वद ने गुणल्यानंतर आपल्याला उत्तर मिळालेलं आहे ऐंशी हजार नऊशे दहा. तर बघा या दोघांची बेरीज केल्यानंतर आपल्याला हे शेवटचं फायनल उत्तर मिळालेलं आहे, जे उत्तर आहे अठ्ठ्याऐंशी हजार एकशे दोन. तर बघा नक्कीच ह्या प्रश्नाचं तुम्ही पडताळा करून पाहू शकता की तुमचं उत्तर बरोबर आहे की नाही. पडताळून पाहण्यासाठी तुम्ही वहीमध्ये सोडवून बघा आणि नक्कीच तुम्हाला हे उत्तर अशा पद्धतीचं मिळेल. हा प्रश्न तुम्हाला समजला असेल मुलांना. आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. बघा पुढचा प्रश्न सुद्धा गुणाकाराचा आहे मुलांना. फक्त इथे आपल्याला काय दिलं आहे, चार अंकी संख्येला दोन अंकी संख्येने गुणाकार करायचा आहे. तर बघा आठ हजार पाचशे बासष्ट गुणिले ऐंशी, तर इथे आपल्याला हा अशा पद्धतीचा गुणाकार दिलेला आहे. सेम तशाच पद्धतीने एकक आणि दशक अशा वेगवेगळ्या प्रकारचा गुणाकार करून आपण उत्तरे काढू शकतो. आपण इथे प्रश्नाचं उत्तर समजून घेऊया. बघा आठ हजार पाचशे बासष्ट या संख्येला जर शून्याने आधी गुणलं तर आपलं उत्तर शून्य शून्य येणार आहे मुलांना. बघा जशा पद्धतीने इथे दिलेलं आहे की शून्याने जर गुणलं तर उत्तर शून्य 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 आलेलं आहे. त्यानंतर आठ हजार पाचशे बासष्ट गुणिले आठ दशक म्हणजेच ऐंशी या संख्येने जर गुणलं तर उत्तर आलेलं आहे मुलांना सहा लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे साठ हे उत्तर आलेलं आहे. आणि त्यामध्ये आपण जर शून्य शून्य मिळवलं, शून्य म्हणजे काहीच नाही मुलांना, म्हणून आपलं उत्तर परत फायनल काय आलेलं आहे सहा लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे साठ. तर अशा पद्धतीचं हे गणित आहे मुलांना केलेलं आणि नक्कीच ते तुम्हाला समजलं असेल. आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. बघा पुढचा प्रश्न आपल्याला शाब्दिक उदाहरणांपैकी दिसत आहे मुलांना, की शाब्दिक उदाहरण दिलेलं आहे, आपल्याला ते बघायचं आहे की ते उदाहरण काय आहे. बघा प्रश्न दिलेला आहे, परदेशी जाण्यासाठी एका व्यक्तीला त्रेचाळीस हजार पाचशे ऐंशी रुपये खर्च येतो. तर परदेशी म्हणजे बाहेर गावी, बाहेर देशामध्ये जाण्यासाठी एका व्यक्तीला किती खर्च येतोय, त्रेचाळीस हजार पाचशे ऐंशी. तर अशा एकशे सतरा व्यक्तींसाठी एकूण किती खर्च येईल? तर बघा आपल्याला किती खर्च काढायचा आहे, एकशे सतरा लोकांचा खर्च म्हणजे व्यक्तींचा खर्च आपल्याला काढायचा आहे. आपण आपलं उत्तर बघूया की उत्तरामध्ये काय दिलेलं आहे. बघा मुलांनो, हा प्रश्न सोडवताना आपल्याला रीत बघायची आहे की ह्या प्रश्नाची रीत कशी दिलेली आहे. तर बघूया आपण की एका व्यक्तीला खर्च किती आलेला आहे तो इथे लिहिलेला आहे. त्यानंतर एकशे सतरा व्यक्तींची आपल्याला एकूण खर्च काढायचा आहे, म्हणून आपण एकशे सतराने काय केलेला आहे, गुणाकार केलेला आहे. तर बघा हे अशा पद्धतीचं गणित सोडवताना आपण रीत बघितली होती की आपण एक एक संख्येने आधी गुणून घ्यायचं आहे. म्हणजेच त्रेचाळीस हजार पाचशे ऐंशी या संख्येला प्रथम सात या अंकाने, एकक स्थानच्या अंकाने गुणून घेणार आहोत. तर आपलं उत्तर जे मिळालेलं आहे ते आहे तीन लाख पाच हजार साठ. हे आपल्याला हा गुणाकार केल्यानंतर उत्तर मिळालेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक दशक म्हणजेच बघा त्रेचाळीस हजार पाचशे ऐंशी गुणिले एक दशक म्हणजेच दहाने आपल्याला गुणायचं आहे. तर बघा दहाने गुणल्यानंतर आपल्याला जे उत्तर मिळणार आहे ते असे असणार आहे मुलांना चार लाख पस्तीस हजार आठशे. त्यानंतर आपल्याला एक शतक म्हणजेच शंभर या संख्येने परत त्रेचाळीस हजार पाचशे ऐंशी गुणिले शंभर, तर असा गुणाकार आपल्याला करायचा आहे मुलांना आणि आपल्याला उत्तर मिळणार आहे त्रेचाळीस लाख अठ्ठावन्न हजार. हे आपलं उत्तर आपल्याला हा गुणाकार केल्यानंतर मिळणार आहे. आणि शेवटी या तिन्ही संख्यांची आपल्याला काय करायची मुलांना, बेरीज करायची आहे. बघा आपण जेव्हा या तीन संख्यांची बेरीज करू तर आपल्याला हे शेवटचं फायनल उत्तर मिळणार आहे. बघा तुम्ही हवं तर सोडवून बघा वहीमध्ये, नक्कीच तुम्हाला ह्या अशा पद्धतीचं जर एक एक संख्येने गुणाकार केला तर तुमचा गोंधळ उडणार नाही आणि तुम्हाला अशा पद्धतीचं उत्तर नक्की मिळेल. तर आपलं उत्तर जे आलेलं आहे ते आहे पन्नास लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे साठ रुपये एकशे सतरा व्यक्तींचा खर्च येणार आहे. नक्कीच हे उत्तर तुम्हाला समजलं असेल मुलांना. आपण पुढचा प्रश्न पाहू. बघा, पुढचा प्रश्न आपल्याला परत शाब्दिक उदाहरणांमध्येच दिलेला आहे मुलांना. एका पंपाच्या साहाय्याने एका मिनिटात एक हजार दोनशे चाळीस लिटर पाणी खेचले जाते. बघा, एका पंपाच्या साहाय्याने एका मिनिटामध्ये, एका मिनिटात किती एक हजार दोनशे चाळीस पाणी लिटर पाणी खेचले जाते, तर तीन तासामध्ये किती पाणी खेचले जाईल? बघा, एका मिनिटाचं आपल्याला दिलेली आहे माहिती, आपल्याला किती तीन तासाचं काढायचं आहे, किती पाणी खेचले जाते. तर उत्तर बघूया आपण. बघा मुलांनो, एक तास म्हणजेच साठ मिनिटे, तीन तास म्हणजेच साठ गुणिले तीन म्हणजेच एकशे ऐंशी मिनिटे. तर बघा, एक, एक हजार दोनशे चाळीस लिटर गुणिले एकशे ऐंशी आपल्याला करायचे आहे मुलांना. तर बघा, एकशे ऐंशी केल्यानंतर इथे बघा, अं, जशा पद्धतीने आपण मगाशी बघितलं उदाहरण त्याच पद्धतीने आधी शून्याने आपण गुणून घेतलेलं आहे. बघा, या शून्याने एकशे चाळीस, एक हजार दोनशे चाळीसला जर गुणले तर उत्तर शून्य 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 येतं. त्यानंतर या आठने जर आपण गुणाकार केला, एक, एक हजार दोनशे चाळीसला जर आठ दशक म्हणजेच ऐंशीने जर गुणाकार केला तर आपलं उत्तर येतं मुलांना नव्याण्णव हजार दोनशे. आणि त्यानंतर हा एकक जो आहे एक शतक म्हणजेच शंभरने जर आपण एक हजार दोनशे चाळीसला जर गुणलो तर आपलं उत्तर येतं मुलांना एक लाख चोवीस हजार. आणि अशा पद्धतीचे ही तीन उत्तरं आपण काय केलेली आहे, मिळवलेली आहे मुलांना. आणि ह्या तीन संख्यांची आपण जेव्हा बेरीज करतो तेव्हा आपल्याला शेवटचं फायनल उत्तर मिळालेलं आहे मुलांना की तीन तासामध्ये खेचले जाणारे पाणी किती आहे, दोन लाख तेवीस हजार दोनशे लिटर लिटर. तर बघा, अं, तीन तासामध्ये खे-, खेचले जाणारे जे पाणी आहे ते आहे दोन लाख तेवीस हजार दोनशे लिटर. तर बघा मुलांना, अशा पद्धतीचं हे शाब्दिक उदाहरण आपण सोडवलेलं आहे. या उदाहरणामध्ये एकच फक्त छोटीशी मिस्टेक आपण गणित वाचताना जर बघितली असेल तर बघा, इथे एका पंपाच्या साहाय्याने एका मिनिटात दिले आहे, तर इथे एका मिनिटात नसून एका तासात आहे. एक तासाची बरोबर किती मिनिटे होतात मुलांना, साठ मिनिटे. म्हणून गोंधळून न जाता आपण ते गणित कशा पद्धतीने दिलेले आहे ते पहिले समजून घ्यायचे आहे. नक्कीच मुलांना तुम्हाला हे गणित समजलं असेल. आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. बघा, पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे मुलांना, भागाकार करा बारा हजार चौऱ्याहत्तर. बघा, बारा हजार चौऱ्याहत्तर भागिले सव्वीस या संख्यांचा आपल्याला भागाकार करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला सव्वीसचा पाढा आपल्याला आला पाहिजे. सव्वीसचा पाढा आपण आधी लिहून घ्यायचा म्हणजे आपल्याला भागाकार करणं सोपं जातं. आपण उत्तर पाहूया आपलं.
बघा, सव्वीसचा पाढा आपण इथे सहा पर्यंत लिहून घेतलेला आहे. तर आपण बघूया आधी. बघा, सर्वात प्रथम आपण इथे बघितलं असेल की शून्याचा भाग आपण इथे दिलेला आहे. आपण वरतीही शून्य दिलेला आहे आणि खालीही शून्य दिलेला आहे. तर बघा, बारा मधून शून्य जात नाही मुलांना, म्हणून बारा आहे तसे इथे लिहिलेले आहे. त्यानंतर परत आपण शून्याचा भाग दिलेला आहे. इथे एक शून्य आणि इथे एक शून्य दिलेला आहे. बारा मधून शून्य जात नाही मुलांना, म्हणून बारा लिहिलेले आहेत आणि हा वरचा शून्य आपण इथे खाली घेतलेला आहे. ते एकशे वीस ही संख्या झालेली आहे. आता बघा, एकशे वीस पेक्षा लहान असणारा अंक आपल्याला सव्वीसच्या पाड्यामध्ये शोधायचा आहे. तर बघा, एकशे वीस पेक्षा लहान आहे का एकशे तीस? नाही, नक्कीच एकशे चार ही संख्या लहान आहे. त्यामुळे आपण सव्वीस गुणिले चार म्हणजेच एकशे चार घेतलेला आहे. वरती इथे आपण चार लिहिलेले आहे, एकशे चार इथे आपण लिहिलेले आहे. एकशे वीस मधून एकशे चार आपण जर वजा केले तर मुलांना सोळा हे उत्तर येतं आणि वरचा हा जो सात आहे तो आपण तसेच्या तसे इथे खाली घेतलेला आहे. म्हणजेच एकशे सदुसष्ट ही संख्या झालेली आहे. एकशे सदुसष्ट पेक्षा लहान असणारी संख्या आपण शोधायची आहे. तर बघा, सव्वीस गुणिले सहा जर केलं तर एकशे छप्पन्न उत्तर येतं आणि एकशे छप्पन्न आपण इथे लिहिलेले आहे. त्यानंतर एकशे सदुसष्ट वजा एकशे छप्पन्न जर आपण केले तर आपलं उत्तर येणार आहे मुलांना अकरा. वरचा हा जो चार आहे तो आपण इथे खाली घेतलेला आहे. एकशे चौदा ही संख्या इथे झालेली आहे. एकशे चौदा पेक्षा लहान संख्या सव्वीसच्या पाड्यामध्ये एकशे, अ, इथे एकशे चार येते. बघा मुलांना, सव्वीस गुणिले चार म्हणजेच एकशे चार. परत आपण चारचा भाग दिलेला आहे आणि एकशे चौदा मधून एकशे चार गेल्यावर मुलांना दहा उरतात. तर बघा, आपली बाकी आलेली दहा आहे आणि अशा पद्धतीने आपला भागाकार आलेला आहे चारशे चौसष्ट. तर नक्कीच हे गणित तुम्हाला समजलं असणार की कशा पद्धतीने आपण सोडवलेलं आहे. आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. बघा, पु-, पुन्हा आपल्याला भागाकार करायचा आहे मुलांना. तीन हजार एकशे पंच्याण्णव भागिले पंचेचाळीस. बघा, तीन हजार एकशे पंच्याण्णव भागिले पंचेचाळीस हा भागाकाराचं उत्तर आपण पाहणार आहोत. यासाठी आपल्याला पंचेचाळीसचा पाढा लिहायचा आहे मुलांना. तुम्हीही वहीमध्ये हे उदाहरण सोडवू शकता आणि समजू शकता की हे कशा पद्धतीने दिलेलं आहे. बघा, इथे पंचेचाळीसचा पाढा आपण सहा पर्यंतच लिहिलेला आहे, कारण की त्याच्या पुढे आपल्याला संख्या नको आहेत, आपल्याला इथपर्यंतच गरज आहे, त्यामुळे आपण अर्धाच पाढा लिहिलेला आहे. आपण गणित समजून घेऊया की कशा पद्धतीने सोडवलेलं आहे. बघा, इथेही सेम पं-, अ, पंचेचाळीस आणि इथे एकतीस दिलेले आहे. आपल्याला इथे संख्या लहान आहे म्हणून आपण शून्याचा भाग घेतलेला आहे. सर्वप्रथम पंचेचाळीस शून्य शून्य, वरतीही शून्य आहे आणि खालीही शून्य आहे. एकतीस मधून शून्य जात नाही मुलांना, म्हणून एकतीस आहे तसे लिहिलेले आहे. परत आपण शून्याचा भाग दिलेला आहे.
इथेही शून्य लिहिलेला आहे, इथेही शून्य लिहिलेला आहे. एकतीस मधून शून्य जात नाही म्हणून एकतीस आहे तसे लिहिले. आता नऊ हा अंक आपण इथे खाली घेतलेला आहे. तीनशे एकोणीस ही संख्या आलेली आहे आणि तीनशे एकोणीस पेक्षा लहान असणारी संख्या पंचेचाळीसच्या पाड्यामध्ये जर आपण शोधली तर बघा पंचेचाळीसच्या पुढे पंचेचाळीस गुणिले आपण तीनशे एकोणीस पेक्षा लहान असणारी संख्या शोधणार म्हणून पंचेचाळीस गुणिले सात आपण करूया आणि हा गुणाकार केल्यानंतर आपल्याला तीनशे पंधरा ही संख्या मिळते. तर बघा तीनशे पंधरा ही संख्या मिळाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तीनशे पंधरा आपण इथे लिहिलेले आहेत पंचेचाळीस आणि इथे सात लिहिलेले आहे, कारण की पंचेचाळीस गुणिले सात आपण केले वर तीनशे पंधरा आले. आता तीनशे पंधरा आलेले आहेत, एकोणीस मधून पाच पंधरा घालवायचे आहेत बरोबर, म्हणून नऊ मधून पाच गेल्यावर उरतात किती, चार मुलांना. आणि हे चार लिहिल्यानंतर आपल्याला हे खालचे पाच खाली तसे तसे घ्यायचे आहेत. आता बघा पंचेचाळीस इथे उत्तर आलेलं आहे, म्हणजेच पंचेचाळीस एके पंचेचाळीस. तर अशा पद्धतीने आपली बाकी आलेली आहे शून्य शून्य. तर बघा मुलांनो, हे गणित समजून घेताना आपल्याला इथे हे लक्षात घ्यायचंय की इथे मांडणी कशी केलेली आहे. बघा पंचेचाळीस तीन हजार एकशे पंच्याण्णव, आधी आपण काय केलेलं आहे, शून्याचा भाग लावलेला आहे, इथेही शून्य दिलेला आहे. बघा जेव्हा आपण शून्य तीन मधून शून्य जात नाही म्हणून आपण आहे तसं तीन घेतलेला आहे मुलांनो, हा एक खाली घेतला आहे. एकतीसचा भाग जात नाही म्हणून परत शून्याचा भाग दिलेला आहे आणि एकतीस आहे तसे आपण लिहिलेले आहे. त्यानंतर आपण हा नऊ खाली घेतलेला आहे मुलांनो आणि नऊ खाली घेतल्यानंतर तीनशे एकोणीस ही संख्या झालेली आहे. तीनशे एकोणीस मधून आपल्याला काय करायचे आहे, तीनशे त्यापेक्षा लहान असणारी संख्या शोधायची आहे आणि पंचेचाळीस गुणिले सात केल्यावर आपल्याला तीनशे पंधरा ही संख्या मिळते. तर बघा मुलांनो, तीन मधून तीन गेले शून्य, एकातून एक गेला शून्य, नवामधून पाच गेले चार आणि हा वरचा जो पाच आहे तो आपण इथे खाली घेतलेला आहे. तर आता पंचेचाळीसच्या पाड्यामध्ये पंचेचाळीस येतात मुलांनो, पंचेचाळीस एके पंचेचाळीस. तर बघा आपली बाकी आलेली आहे शून्य. तर नक्कीच तुम्हाला हे गणित समजलं असेल की अशा पद्धतीची मांडणी आपण इथे केलेली आहे. इथे थोडीशी चुकलेली आहे मांडणी, म्हणून मी इथे तुम्हाला अशा पद्धतीची मांडणी करून दिलेली आहे. तर हे गणित नक्कीच तुम्हाला समजलं असेल. आपण पुढचं उदाहरण पाहणार आहोत. बघा आपला आठ नंबरचा जो प्रश्न आहे तो असा दिलेला आहे मुलांना, आपल्याला दहा हजार चोपन्न कागदाच्या वह्या तयार केल्या, एका वहीला शहात्तर कागद लागतात, तर किती वह्या तयार होतील, किती कागद उरतील? तर बघा आपल्याला प्रश्न दिलेला आहे मुलांना, दहा हजार चोपन्न कागदाच्या वह्या तयार केल्या आहेत आणि एका वहीला किती कागद लागतात, तर शहात्तर कागद लागतात. तर आपल्याला काय काढायचं की किती वह्या तयार होतील आणि किती कागद उरतील. तर आपण उत्तर बघूया आणि समजून घेऊया. आपल्याला इथे रीत दिलेली आहे की एकूण कागद किती आहे, दहा हजार चोपन्न. एका वहीला लागणारे कागद किती आहे, शहात्तर. म्हणून आपण काय केलेलं आहे, दहा हजार चोपन्न ला शहात्तर ने भागाकार केलेला आहे. आणि बघा आपण कशा पद्धतीने हा भागाकार केलेला आहे. जसं मी मागे सांगितलं की इथे दहा आहे म्हणून शहात्तरचा भाग जात नाही, म्हणून आपण शून्याचा भाग आधी देऊया. शून्याचा इथे खाली शून्य लिहिलं म्हणून आपण इथे वरतीही शून्य देणार आहोत. त्यानंतर परत दहा मधून शून्य गेल्यावर उत्तर दहाच येतं, म्हणून आपण परत दुसऱ्यांदा आपण शून्याचा भाग देणार आहोत. वरती शून्य म्हणून खाली शून्य दिलेले आहेत मुलांना. आणि दहा मधून शून्य गेल्यावर दहाच उरतात. वरचा हा जो शून्य आहे तो इथे घेतलेला आहे. आता इथे संख्या झालेली आहे मुलांना शंभर. तर बघा शंभर या संख्येला आपण भागाकार शहात्तरने जर भाग दिला तर आधी सर्वात प्रथम आपण शहात्तर एके शहात्तर असे लिहूया आणि इथे आपण शहात्तर लिहिलेले आहे. शंभर मधून शहात्तर जेव्हा आपण वजा करतो तेव्हा उत्तर येतं मुलांना चोवीस. तर बघा ही चोवीस संख्या आपले उत्तर आलेले आहे आणि हे पाच जे आहे ते आपण इथे खाली घेतलेले आहेत. आणि यानंतर दोनशे पंचेचाळीस पेक्षा लहान असणारी संख्या आपण शहात्तरच्या पाढ्यामध्ये शोधायची आहे. त्यानंतर बघा एकशे पंचेचाळीस पेक्षा लहान असणारी संख्या म्हणजेच दोनशे अठ्ठावीस ही संख्या आपण शहात्तर गुणिले जर तीन केले तर आपल्याला ते मिळणार आहे. बघा दोनशे अठ्ठावीस, तुम्ही हा गुणाकार करून पाहू शकता आणि दोनशे अठ्ठावीस हे उत्तर आलेलं आहे. त्यानंतर दोनशे पंचेचाळीस मधून दोनशे अठ्ठावीस जर आपण वजा केले तर आपलं उत्तर मिळतं मुलांना सतरा. आणि वरचे हे चार परत आपण पुन्हा खाली घेतलेले आहे मुलांना. एक हे चार इथे खाली घेतल्यानंतर एकशे चौऱ्याहत्तर ही संख्या झालेली आहे. एकशे चौऱ्याहत्तर पेक्षा लहान असणारी संख्या आपण शहात्तरच्या पाढ्यामध्ये जर शोधली तर आपल्याला नक्की शहात्तर दुने एकशे बावन्न ही संख्या मिळणार आहे आणि ती एकशे चौऱ्याहत्तर पेक्षा लहान असणार आहे. म्हणून आपण एकशे चौऱ्याहत्तर वजा वजा एकशे बावन्न जर केले तर उत्तर आपल्याला बाकी मिळते बावीस. तर बघा मुलांनो आपल्याला एकशे बत्तीस हे काय झाले आहे, उत्तर मिळालेलं आहे, भागाकार आपला आलेला आहे एकशे बत्तीस, म्हणजेच एकशे बत्तीस वह्या तयार होतील आणि बावीस कागद उरतील. बाकी जी उरते ती बावीस कागद उरणार आहे. अशा पद्धतीचं हे उदाहरण आहे, नक्कीच तुम्हाला समजलं असेल. आपण पुढचा प्रश्न बघूया. बघा मुलांना पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे, खालील संख्या मालिकांमधील चौकटीतील संख्या लिहा.
बघा, अशा पद्धतीचे प्रश्न आपण आधीही सोडवले होते मुलांना आणि नक्कीच तुम्हाला समजले असेल. आपण अशाच पद्धतीचा हा प्रश्न सोडवणार आहोत. आपल्याला संख्यांची मालिका दिलेली आहे, त्यामध्ये पहिली संख्या आहे सहा, दुसरी संख्या आहे दहा, तिसरी संख्या आहे चौदा, अठरा आणि बावीस. आपल्याला शेवटची संख्या काय करायची आहे, शोधायची आहे. तर बघा मुलांना, अशा पद्धतीचं गणित सोडवताना आपल्याला काय करायचं आहे की या दोघांमध्ये फरक कितीचा आहे. तर आपण जर विचार केला असेल तर बघा यामध्ये चारचा फरक दिसून येतो. सहा आणि दहा मध्ये चारचा फरक आपल्याला दिसत आहे, दहा आणि चौदा मध्ये चारचा फरक दिसत आहे. तर आपल्याला बघायचे की उदाहरण कशा पद्धतीने सोडवलेलं आहे. तर बघा, या संख्या मालिकेतील प्रत्येक पुढची संख्या ही आधीच्या संख्येपेक्षा चारने अधिक आहे. जसं मी सांगितलं की यांच्यामध्ये फरक कितीचा आहे मुलांना, चारचा. तर बघा चौकटीतील संख्या, आता इथे आपण सहा मध्ये चार मिळवले. बघा मुलांना, अधिक चार जर मिळवले तर आपलं उत्तर दहा येतं मुलांना. दहा मध्ये आपण अधिक चार मिळवले तर चौदा येतात, चौदा मध्ये चार मिळवल्यावर अठरा येतात, अठरा मध्ये आपण चार मिळवू तेव्हा बावीस उत्तर येतं. आणि अशाच पद्धतीने आपल्याला ती संख्या मालिका पुढे कंटिन्यू करायची आहे, म्हणजे तशीच सुरू ठेवायची. म्हणून आपण बावीस अधिक जर चार केले तर आपलं उत्तर मुलांना सव्वीस येतं. बघा आपलं उत्तर हे सव्वीस एकदम परफेक्ट आहे, बरोबर आहे ना? बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, हा. तर अशा पद्धतीचं हे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे मुलांना. हे गणित अशा पद्धतीने सोडवायचं आहे. आपण पुढचा प्रश्न पाहूया. बघा आपला शेवटचा आणि आजचा याच्यातला शेवटचा प्रश्न असणार आहे मुलांना, तोही अशाच पद्धतीचा आहे. खालील संख्या मालिकांमधील चौकटीतील संख्या लिहा. तर बघा मुलांना, इथेही एक संख्या मालिका दिलेली आहे, आपण ती कशा पद्धतीने त्याचं उत्तर काढलेलं आहे ते पाहूया आणि समजून घेऊया. बघा या संख्या मालिकेतील प्रत्येक पुढची संख्या आठ ने अधिक आहे. आता आपण आधीचं जे गणित बघितलं होतं त्यामध्ये चार ही संख्या मिळवली होती, म्हणजे चार ने ही संख्या अधिक होती. आता इथे ह्या संख्या मालिकांमध्ये आठ ही संख्या मिळवलेली आहे. तर बघा आठ अधिक आठ सोळा होतात मुलांनो, सोळा अधिक आठ चोवीस होतात मुलांनो, चोवीस अधिक आठ बत्तीस आणि बत्तीस अधिक आठ चाळीस. मग अशाच पद्धतीने चाळीस मध्ये जर आपण आठ मिळवले, चाळीस अधिक आठ म्हणजेच अठ्ठेचाळीस, तर आपल्याला ह्या शेवटची संख्या मिळणार आहे अठ्ठेचाळीस. तर अशा पद्धतीची ही जी गणितं आहेत ती आपण सोडवलेली आहेत. नक्कीच ती तुम्हाला समजली असणार. Thank you.